नमस्कार, PRASHANT MAGDUM या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. आज मी आपल्यासोबत आहे एका नवीन व्हिडिओसह. आज दिनांक 5 फेब्रुवारी रोजी कला संचालनालयाच्या वतीने 2023मध्ये घेण्यात आलेल्या एलिमेंटरी ग्रेड परीक्षेचा निकाल जाहीर झालेला आहे आणि हा निकाल विद्यार्थ्यांचे सर्टिफिकेट कशा पद्धतीनं डाउनलोड करावेत या संदर्भानं आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. या ठिकाणी मोबाईलवरती आपणाला गुगल क्रोम हे ब्राउझर दिसतं आहे. कला संचालनालयाची वेबसाईट मी या ठिकाणी फिलअप करतो आहे. ही वेबसाईट या ठिकाणी पेस्ट केलेली आहे. आपण या वेबसाईटवरती जाऊया. वेबसाईटवरती गेल्यानंतर या ठिकाणी लॉग इन आणि पासवर्ड हा ऑप्शन आपणाला दिसतो आहे. या ठिकाणी आपला लॉग इन ID आणि पासवर्ड आपण टाकून घ्यायचा आहे. मी बघा या ठिकाणी मी लॉग इन ID आणि पासवर्ड फिलअप केलेला आहे. खाली असणाऱ्या लॉग इन या बटनावरती क्लिक केल्यानंतर आपण आपल्या शाळेच्या डॅशबोर्डवरती जाणार आहोत. शाळेच्या डॅशबोर्डवरती गेल्यानंतर या ठिकाणी उजव्या कोपऱ्यामध्ये 3 रेषा दिसत आहेत. कला संचालनालयाचा लोगो दिसतो आहे. त्याच्या साईडला या उभ्या 3 रेषा आहेत. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपणाला डॅशबोर्ड आणि रिझल्ट अशा स्कूल इन्फॉर्मेशन अशा असतील. या ठिकाणी रिझल्ट हा जो ऑप्शन आहे त्याच्यामध्ये बल्क डाउनलोड सर्टिफिकेट इंटरमिजिएट हा ऑप्शन आपण इंटरमिजिएट परीक्षेच्या निकालाच्या वेळेला पाहिलेला होता. त्याच्या खालच्या बाजूला बल्क डाउनलोड सर्टिफिकेट एलिमेंटरी परीक्षा हा ऑप्शन दिसतोय. त्याच्यावरती क्लिक करूया. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपणाला खालच्या बाजूला गेट डाउनलोड लिस्ट हा ऑप्शन दिसेल एलिमेंटरी एक्झामच्या संदर्भानं. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्या चित्रकला परीक्षा केंद्रावरील विद्यार्थी सीट नंबर कसे होते त्या सीट नंबरनुसार या ठिकाणी आपणाला रेंज दिसेल आणि पुढच्या बाजूला डाउनलोड हा ऑप्शन दिसणार आहे. त्या डाउनलोड ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर डाउनलोड फाईल होणार आहे. या ठिकाणी पहिली फाईल डाउनलोड झालेली आहे. त्यानंतर मी दुसऱ्या फाईलला क्लिक करतो आहे. डाउनलोड्स कंप्लीट अशा पद्धतीचा मेसेज आपणाला दिसतो आहे. म्हणजे दोन्ही फाईल डाउनलोड झालेल्या आहेत. आता मी यातून लॉग आउट होतो आहे. लॉग आउट झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवतो या ठिकाणी या एलिमेंटरीच्या फाईल झिप डाउनलोड झालेल्या आहेत.
त्या एक्स्ट्रॅक्ट फाईल आपल्याला करायच्या आहेत. मी एक नवीन फोल्डर या ठिकाणी क्रिएट करतो आहे आणि खालच्या बाजूला असणारे एक्स्ट्रॅक्टवरती क्लिक केल्यानंतर आपल्या फाईल अशा पद्धतीने PDF स्वरूपामध्ये एक्स्ट्रॅक्ट झालेल्या पाहायला मिळतील. अशा पद्धतीनं हे एलिमेंटरी परीक्षेचं सर्टिफिकेट आपण PDF स्वरूपामध्ये डाउनलोड करू शकणार आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. Thank you, thank you so much.